दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
वैद्यकीय पदवी नसतानाही रुग्णांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या दोन डॉक्टरवर सोलापूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुरुवारी गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर चंद्रकांत आयवळे यांनी फिर्याद दिली. या फिर्यादीवरून वीरेंद्र भालचंद्र जाधव, कलीम इब्राहिम शेख असं गुन्हा दाखल झालेल्या दोघांची नावं आहेत. वडाळा येथील एका मंदिरामध्ये बोगस डॉक्टर उपचारासाठी येत असल्याची तक्रार एका संघटनेनं आरोग्य विभागाकडे दिली होती. या तक्रारीवरून बोगस डॉक्टर जिल्हा शोध पथकातील डॉक्टर ज्ञानेश्वर लांडगे, डॉक्टर चंद्रकांत आयवळे आणि इतर सदस्य यांनी रविवारी दहा ऑगस्ट रोजी संबंधित ठिकाणी छापा मारला. तेव्हा आरोपी वीरेंद्र आणि कलीम हे दोघे रुग्णांना तपासत होते, तर इतर पाच ते सहा महिला स्वतःला नर्स सांगून उपचार करत होत्या. तेव्हा पथकानं आरोपींकडे वैद्यकीय प्रमाणपत्र नोंदणीची माहिती विचारली, पण त्यांना कागदपत्र सादर करता आली नाही. यासाठी आरोपींनी दोन दिवसांची लेखी मागणी केली. त्यानंतर कोणतेही कागदपत्र जमा न केल्यानं याबाबत गुन्हा दाखल झाला. दरम्यान आरोपींकडून एका पावडरची डबी जप्त करण्यात आली आहे. याचा तपास पोलीस नाईक मुल्ला हे करत आहेत.
दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आमच्या वरिष्ठ कार्यालयाहून काही आम्हाला माहिती मिळाली होती की काही घटक वडाळा गावामध्ये शिबिराच्या नावाखाली पेशंटची फसवणूक करून औषध वाटप आणि पेशंटला काही तपासण्या करतो असं आमिष दाखवून त्यांना औषधं वितरण करण्याचं हेतूने काही घटक आले होते, येणार होते असे आमच्या वरिष्ठांकडून आम्हाला माहिती काल मिळालेली होती. तर आम्ही <clears throat> bogus doctor शोध पथक, जिल्हा आरोग्य अधिकारी, माननीय गट विकास अधिकारी साहेब, <clears throat> तालुका आरोग्य अधिकारी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही बोगस डॉक्टर शोध पथक प्रशासकीय यंत्रणेमार्फत त्या जागी जाऊन त्यांची धराळ तिथे एक धाड च्या रूपामध्ये आम्ही कारवाई केली. गुप्त यंत्रणेमध्ये पोलीस प्रशासनाने आम्हाला फार मदत केली. त्याच्यामध्ये उत्तर सोलापूरचे तालु तालुका उत्तर सोलापूरचे पोलीस निरीक्षक साहेबांनी पण फार मदत केली त्याच्यामध्ये. आणि आम्ही साध्या गणवेशामध्ये जाऊन तिथे स्वतः तपासणी केल्यावरती आम्हाला असे लक्षात आले की साधारण एक सात ते आठ व्यक्ती औषध वाटप करत होते. एक डॉ स्वतःला वैद्य समजून गोळ्या औषधं प्रिस्क्राईब करत होते आणि काही नर्सेस असं ते स्वतःला म्हणत होते आणि ते औषध वितरण करत होते. आणि ग्रामस्थांनी आमच्याकडे तक्रारी दिल्या नंतर आम्ही त्या तक्रारींचं वाचन करून त्या महादेव मंदिरामध्ये ही घटना चालू होती. तर काही ग्रामस्थांनी आमच्याकडे तक्रारी पण दिलेल्या आहेत. तर उपसरपंच साहेब, सरपंच साहेब, तिथले वरिष्ठ ग्रामपंचायतचे कार्यकारी सगळे हजर झाले, पोलीस पाटील. तर त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही एक साधारण पंधरा ते वीस जणांचे प्रशासकीय यंत्रणेमार्फत या सगळ्या घटनेचा आम्ही तपास केला आणि त्याच्यामध्ये आम्हाला काही गोष्टी निदर्शनाला आलेल्या आहेत, त्याच्यावरती कार्यवाही चालू आहे. त्याच्यामध्ये आमचा बॉम्बे नर्सिंग होम ॲक्टमध्ये आम्ही जे काही पूर्ण जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये ज्या जे डॉक्टर्स आहेत त्यांची पण तपासणी आमची मोहीम फार युद्ध पातळीवरती चालू आहे आणि त्याच्यामध्येच हे बोगस डॉक्टरचं पण प्रकरण आमच्या आता काल लक्षात आलेलं आहे. तर ही आमच्यासाठी जरा नवीन होती, पण आम्हाला धक्कादायक माहिती मिळाली, कारण हे जरा आम्हाला हे अपेक्षित नव्हतं की या प्रकारे म्हणजे एवढ्या खुल्या मैदानामध्ये त्याची जाहिरातबाजी करून साधारण म्हणजे एक सात आठ जणांच्या टीमनी येऊन असे प्रचार करून त्या गोष्टीचा की आम्ही वैद्य आहे, आम्ही औषधं देतो वगैरे अशा प्रकारची घटना झालेली आहे. तर ही फार चुकीची घटना आहे आणि आम्ही प्रशासकीय यंत्रणेमार्फत त्याचा तपास चालू आहे. नागरिकांनाही विनंती करतो की जेव्हा शिबिराच्या नावाखाली तुमच्याकडे कधी कधी हे ह्या हे म्हणजे फार चपळ असतात, कायद्याचा दुरुपयोग करण्याचा प्रयत्न प्रयत्न करतात, दबाव टाकतात सरपंचांवरती किंवा काही यंत्रणांवरती दबाव टाकून कधी कधी असे शिबिरंसुद्धा घेण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामधून ते व्यवसाय करणार, वैद्यकीय व्यवसाय करण्याचा हेतू असतो आणि व्यवसाय करतात. फक्त ते जेव्हा शिबिरासाठीच्या नावाखाली बोन मास इंडेक्स, आम्ही कॅल्शियमच्या गोळ्या देतो, हे देतो, तर त्याची व्यवस्थित चौकशी करूनच या शिबिरांना परवानग्या द्याव्या किंवा स्वतः नागरिकांनी सुद्धा त्याचा जरा अभ्यास करावा. कारण कधी कधी काय होतं, जर ह्याच्यामध्ये स्टिरॉइड्स जर आढळली तर याचे फार दुष्परिणाम असतात की त्या ह्याच्याखाली म्हणजे झटकन पेशंटला रिझल्ट येतो आणि ते लोक आमिषच्या हाताखाली बळी पडतात की रिझल्ट येतो आणि हे डॉक्टरच आहेत का काय असं भास होतो स्वतःला. तर त्याच्यामध्ये लगेच काही लक्षात येत नाही, तेवढ्यापुरता फरक पडतो, पण दहा वर्षानंतर, पंधरा वर्षानंतर तुमची हाडं ठिसूळ होतात, त्याच्यामध्ये फार दुष्परिणामही होऊ शकतात, स्टेरॉइड्स वगैरे त्याच्यामध्ये आढळले तर. तर आम्ही त्याचे सॅम्पल्स पण घेतलेले आहेत आणि आम्ही त्याला त्याच्यावरती कारवाई चालू आहे आणि बऱ्याच काही अशा गोष्टी आहेत, आम्ही कालांतराने आम्ही वेळोवेळी आपल्याला अपडेट देत राहू.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.